अजितदादांच्या राष्ट्रवादीत अस्वस्थ असलेले भुजबळ ठाकरेंची मशाल हाती घेण्याच्या तयारीत असल्याची जोरदार चर्चा रंगली. मात्र यात मोठा ट्विस्ट आला आणि भुजबळांच्या ठाकरेंच्या शिवसेनेची दारं बंद झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. भुजबळांच्या मातोश्रीवर जाण्याच्या मार्गात पवारांनी खोडा घातल्याचं बोललं जातंय. कारण मविआची स्टेअरिंग शरद पवारांच्या हातात आहे. आघाडीतले अनेक महत्त्वाचे निर्णय हे शरद पवारांच्या कलाने घेतले जातात. त्यामुळेच भुजबळांना प्रवेश दिल्यास आघाडीचा फेरविचार करण्याचा थेट इशाराच पवारांच्या निकटवर्तीयांनी दिल्याचं कळतंय. त्यामुळेच भुजबळांच्या ठाकरेंच्या शिवसेनेत जाण्याची दारं जवळपास बंद झाली आहेत. त्यामुळेच शरद पवारांनी राष्ट्रवादीतील नेते भुजबळ अजित पवारांचा पक्ष सोडण्यास तयार असल्याचं ठामपणे सांगतात. शरद पवारांनी अन्याय केल्याच्या भावनेतून अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा वेगळा घरोबा बांधला. हा बंडाचा झेंडा खांद्यावर घेण्याच्या बिनीच्या शिलेदारांमध्ये नेहमी शरद पवारांना साथ देणाऱ्या भुजबळांचाही समावेश होता. मात्र या बंडाला वर्ष होण्यापूर्वीच अजितदादांच्या राष्ट्रवादीत भुजबळांची घुसमट व्हायला लागली. त्यामुळेच आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात झालेल्या शिवसेनेत परतण्याची चाचपणी भुजबळांनी केली. मात्र हे फिसकटल्यामुळे आता ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतही भुजबळांच्या ठाकरे गटात प्रवेशाच्या अफवा असल्याचा दावा करतायत. महायुती लोकसभा निवडणुकीत दारुण पराभव झाल्यामुळे आता विधानसभेसाठी भुजबळ वेगवेगळे पर्याय तपासून पाहत आहेत.